तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपल्या बाजीने दोन शर्यती केल्या आणि दोन्ही पण विजय झालेला आहे. तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
बाजीबद्दल तर बाजी आता आजारी होता, आजारातनं बाहेर आला आणि एकदम सुंदर असा स्पीड लागला आता त्याला. आता रुटीनला लागलाय, त्याच्या जसं बैल घालणार तसं स्पीड लावून पळतोय.
नक्की काय झालं होतं बाजीला? कारण का आपण बघतोय पायाने थोडं तर नंगते, नक्की काय विषय होता त्याचा?
हो, पायाचाच प्रॉब्लेम होता आणि वासराने दात पण लावले होते, दोन्ही प्रॉब्लेम होता. आता दोन्ही पण प्रॉब्लेम एकदम ओके झालेत आणि आता सुंदर असं स्पीड लागलाय त्याला.
ओके. आणि आपला मथुर आता कधी आपल्याला मैदानात दिसेल?
मथुर 7 तारखेला दिसेल काकडवाला बिनजोडसाठी.
ओके. मग तरी पण घाटावर तरी कधी जाईल?
घाटावर पेडगावच्या मैदानाला जाणार आहे 21 तारखेला.
पेडगावच्या मैदानात जाणार आहे.
हो.
आणि आपण बोलतोय की किसना आपल्या धावणीचा जो कॅप्टन ज्याला आपण बोलतोय, तर किसनाबद्दल काय सांगणार? कारण किसनाने त्याच्यानंतर भरपूर असे नंदी घडवले, मथुर झाला, बाजी झाला आणि आणखीन भरपूर असे नंदी तो घडवत आलाय, तर त्याबद्दल काय सांगाल?
किसनाबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. किसनाने पण भरपूर साऱ्या बिनजोड केलेल्या आहेत. आता त्याचं वय झालं आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याला थोडा आराम दिलेला आहे. तो पण थोडासा पायामध्ये लंगतोय, त्याच्यामुळं पूर्णपणे त्याला आम्ही बंद ठेवण्याचा विचार केला आहे.
हा,
पण पहिल्यासाठी भरपूर जणांचे फोन येतात, पण आम्हाला त्याला काय पलवायचं नाही आणि थोडासा पायात पण लंगतोय म्हणून आम्ही त्याला बंदच ठेवला आहे.
बरं. आणि दादा आता मी बघतोय खिडकालीच्या मैदानामध्ये आदात वासरासोबत आपला मथुर पलताना दिसला, तर म्हणजे ज्यांच्या नंदी म्हणजे चांगले पळत असते त्यांच्यासोबत आपला मथुरचा फेरा होऊ शकतो.
100% आपण पहिले पण दादा पण बोलले, मी पण बोलले, ज्याचा नंदी पलतोय तो गरीब असो या मोठा असो या आदात असो या दुसरा असो, कोणत्याही प्रकारचा असो, त्याच्यासोबत मथुर 100% पलताना दिसणार.
दादा एक शेवटचा प्रश्न विचारेन, कारण की एक टाइम होता आपण बोलत होतो 3 वर्ष तरी मथुर मेहबूब ही जोडी बिंजोडमध्ये खूप नावात होती आणि आता पण आहे, तर त्या जोडीबद्दल काय सांगाल?
हो,
तेव्हा तुम्हाला पेहरान वगैरेचा काय टेन्शनच नसायचं ना,
नव्हतं. त्या जोडीचा बोलू तेवढं कमी आहे. ती गाडी आमची A1 जोडी होती. आता मथुर महबूबच्या पायाला लागल्यामुळे थोडं महबूबला आराम दिलेला आहे. जेव्हा पण महबूब बरं होणार तेव्हा आमची ही जोडी पुन्हा एकदा पलताना दिसणार.
म्हणजे पुढच्या वर्षी ही जोडी दिसू शकते.
100% 100% दिसणार.
चला दादा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा मोलाचा वेळ दिला त्याच्यासाठी. आणि आता गौरवदा बोलणार आहेत व्हिडिओमध्ये.
Thank.
<laughs>